बाजरी हे जिरायतमधील महत्त्वाचं तृणधान्य पीक असलं तरी उन्हाळी हंगामात घेताना ओलिताखाली घ्यावं लागतं. पोषकता आणि पचनीयतेच्या दृष्टीनं सर्वोत्तम मानल्या जाणाऱ्या या भरडधान्याचा वापर आता वेगाने वाढतोय. बाजरी एकाच वेळी अन्न, चारा आणि इंधन पुरवणारं पीक असून फायद्याचं ठरू शकतं. उन्हाळी बाजरी लागवडीसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. उन्हाळी बाजरी लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. पेरणीपूर्वी लोखंडी नांगरानं जमिनीची पंधरा सेंटीमीटर खोल नांगरट करावी. त्यानंतर कुळवाच्या दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. पूर्वी घेतलेल्या पिकाची धसकटे आणि काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी. शेवटच्या कुळवणीच्या आधी हेक्टरी बारा ते पंधरा बैलगाड्या शेणखत किंवा कंपोस्ट खत पसरून टाकावं, म्हणजे ते जमिनीत समप्रमाणात मिसळलं जातं. बाजरीला उष्ण आणि कोरडं हवामान लागतं. हे पीक पाण्याचा ताण सहन करू शकतं. उन्हाळी हंगामात पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे उगवण ते फुटवे येण्याच्या वेळेस तापमान कमी असल्यामुळं पिकाची वाढ हळूवार होते. त्यामुळे पिकाच्या वाढीसाठी जास्त काळ लागतो. म्हणून उन्हाळी बाजरीचं पीक खरीप बाजरीपेक्षा दहा ते पंधरा दिवसांनी उशिरा काढणीला येतं. उन्हाळी बाजरीची पेरणी पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या तारखेपर्यंत करावी, कारण जानेवारी महिन्यात तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा खाली गेल्यास त्याचा उगवणीवर अनिष्ट परिणाम होतो. अधिक थंडीची स्थिती असल्यास थंडी कमी झाल्यावर पेरणी करावी. पण उन्हाळी बाजरीची पेरणी पंधरा फेब्रुवारीनंतर अजिबात करू नये, कारण हे पीक पुढील उष्ण तापमानात सापडतं. त्यामुळे कणसात दाणे कमी भरतात आणि उत्पादनात घट येते. पेरणीसाठी हेक्टरी तीन ते चार किलो बियाणं वापरावं. बीज प्रक्रिया केलेलं प्रमाणित बियाणं उपलब्ध नसल्यास पेरणीपूर्वी बियाण्याला वीस टक्के मिठाच्या द्रावणाची प्रक्रिया करावी. त्यासाठी दहा लिटर पाण्यात दोन किलो मीठ विरघळून तयार द्रावणामध्ये बियाणं हलकं सोडावं. नंतर पाण्यावर तरंगणारं हलकं आणि बुरशीजन्य बियाणं बाजूला काढून ते व्यवस्थित नष्ट करावं. तळाला असलेलं निरोगी आणि वजनाने जड असलेलं बियाणं वेगळं करावं. ते स्वच्छ पाण्यानं दोन ते तीन वेळा धुवून घ्यावं आणि सावलीत वाळवून पेरणीसाठी वापरावं. बाजरीतील गोसावी रोगाच्या प्रतिबंधासाठी पेरणीपूर्वी बियाण्याला मेटॅलॅक्झिल एम अधिक मँकोझिप हे संयुक्त बुरशीनाशक सहा ग्रॅम प्रति किलो बियाण्याला चोळून नंतर पेरणी करावी. पेरणी करण्यापूर्वी ॲझोस्पिरिलम पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्याला चोळून पेरणी करावी. त्यामुळे वीस ते पंचवीस टक्के नत्र खतामध्ये बचत होते आणि उत्पादनात जवळपास दहा टक्क्यांनी वाढ होते.
पेरणीसाठी बाजरीच्या श्रद्धा, सबुरी, शांती, आदिशक्ती, I C T P ब्याऐंशी शून्य तीन आणि धनशक्ती यापैकी योग्य जातीची निवड करावी. पेरणीपूर्वी शेत ओलवून वाफसा आल्यानंतर पेरणी करावी. जमिनीच्या उतारानुसार पाच ते सात मीटर लांबीचे आणि तीन ते चार मीटर रुंदीचे सपाट वाफे तयार करावेत. पेरणी शक्यतो दोन चाळीच्या तिफणीने करावी, म्हणजे खते आणि बियाणे एकाच वेळी पेरणं शक्य होतं. पेरणी तीन ते चार सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर करू नये. दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर आणि दोन रोपांतील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावं. हेक्टरी नव्वद किलो नत्र, पंचेचाळीस किलो स्फुरद आणि पंचेचाळीस किलो पालाश द्यावं. पेरणीवेळी अर्ध नत्र आणि संपूर्ण स्फुरद आणि पालाश पंचवीस ते तीस दिवसांनी उर्वरित अर्ध नत्र द्यावं. पेरणीनंतर चार ते पाच दिवसांनी हलकं पाणी द्यावं. त्यानंतर जमिनीच्या मगदुरानुसार आणि पिकाच्या वाढीच्या संवेदनक्षम अवस्थेत दहा ते बारा दिवसांनी पाण्याच्या पाच ते सहा पाळ्या द्याव्यात. पाणी मर्यादित प्रमाणात असल्यास पहिलं पाणी फुटवे येण्याच्या वेळी, दुसरं पाणी पीक पोटरीत असताना, तर तिसरं पाणी दाणे भरतेवेळी द्यावं. उन्हाळी बाजरीचं पीक ओलिताखाली घेतलं जातं. तसंच हवामान कोरडं असल्यामुळं धान्याचं हेक्टरी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल आणि चाऱ्याचं सात ते आठ टन उत्पादन मिळतं. अशा प्रकारे बाजरीचं चांगलं व्यवस्थापन केल्यास बाजरीचं भरघोस उत्पादन मिळू शकतं.